नमस्कार, अदालत टाइममध्ये सलोनी ठाकूर. बुद्धिबळ पटावर चिमुकल्यांचा तीक्ष्ण चाली, रंगत वाढली. मुलांमध्ये महाराष्ट्राचे चारही खेळाडू दोन पटांवर निर्णायक स्थितीत. तिसऱ्या दिवसाच्या दोन्ही सत्राचे डॉक्टर कल्याणी नागुलकर, डॉक्टर इंद्रायणी मिश्रा यांच्या हस्ते सुरुवात. जैन हिल्सच्या अनुभूती मंडपम येथे सुरू असलेल्या अडोतीस राष्ट्रीय बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेच्या तिसऱ्या दिवशी खेळाडूंनी रंगत आणली. खेळाडूंनी बुद्धिबळातील आपले कौशल्य दाखवत खेळ पुढे नेला. स्पर्धेचा सकाळच्या सत्राचे उद्घाटन प्रसिद्ध फिजिओथेरपिस्ट डॉक्टर कल्याणी नागुलकर यांनी केले. यावेळी बुद्धिबळात मानसिक आरोग्यासोबत शारीरिक आरोग्याचे महत्त्व त्यांनी खेळाडूंना सांगितले. तर दुसऱ्या सत्राचे उद्घाटन डॉक्टर इंद्रायणी मिश्रा यांनी करून खेळाडूंशी संवाद साधला. चांगला खेळ करत खेळभावना विकसित केली पाहिजे. बुद्धिबळमुळे बौद्धिक कौशल्य वाढते, शिवाय खेळाकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा सकारात्मक होत जातो. व्यासपीठावर मुख्य मंच देवाशीष बरुआ, महाराष्ट्र बुद्धिबळ असोसिएशनचे सचिव निरंजन गोडबोले, जैन इरिगेशनचे अनिल जोशी उपस्थित होते. मुलांमध्ये महाराष्ट्राचे चारही खेळाडू दोन पटांवर निर्णायक स्थितीत. अकरा वर्षाखालील राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेच्या तिसऱ्या फेरीत मुलांच्या गटात महाराष्ट्राच्या अद्वितीय अग्रवाल, अविरत चव्हाण या नामांकित खेळाडूंनी कसब पणाला लावत अनुक्रमे प्रल्हाद मुला आणि सौम्य दीपनाथ यांचा पराभव केला. पाचव्या पटावर राजस्थानच्या विभोरने पश्चिम बंगालच्या कौशिक मंडलला बरोबरीत रोखले. प्रयान या उत्तर प्रदेशमधील खेळाडूने कॅन्डिडेट मास्टर वेव मल्होत्रा या हरयाणाच्या खेळाडूला बरोबरीत रोखत उपस्थितांना आश्चर्याचा धक्का दिला. इतर नामांकित खेळाडूंनी अपेक्षेप्रमाणे प्रतिस्पर्धी खेळाडूंना पराभूत करण्यात आले. आपले स्थान अबाधित रोखले. मुलांच्या गटात चौथ्या फेरीत तेवीस खेळाडू तीन गुणांसह आघाडीवर होते, तर चौतीस खेळाडू अडीच गुणांसह आगेकूच करीत होते. अंतिम वृत्त हाती आले तेव्हा महाराष्ट्राचे चारही खेळाडू पहिल्या दोन पटांवर निर्णायक स्थितीत होते. मुलांमध्ये केरळची दिवी ब्रिजेशने तामिळनाडूच्या श्रीनिकाचे आव्हान मोडीत काढले. मुलींच्या गटात तिसऱ्या फेरीत देखील नामांकित खेळाडूंनी आपली घवदंड चालू ठेवली असून वुमन कॅन्डिडेट मास्टर आणि अग्रमानांकित दिवी ब्रिजेश, केरळच्या खेळाडूने तमिळनाडूच्या श्रीनिकेशने कडवे आव्हान मोडीत काढले. तामिळनाडूचे पूजाश्री, त्रिपुराची आराध्या दास, महाराष्ट्राचे क्रिशा जैन, तेलंगणाचे संहिता, कर्नाटकाचे नक्षत्रा, पश्चिम बंगालची अदिती बैस यांनी पहिल्या सात पटांवर विजय नोंदवले असून आठव्या पटावर अरणी सिंह या गुजरातच्या खेळाडूने कर्नाटकाच्या रिश्तिता महाजनला बरोबरीत रोखले. अंतिम वृत्त हाती आले तेव्हा चौथ्या फेरीचे वरील पटावरील काही डाव अनिर्णित राहिले. दिल्लीच्या दिवी ब्रिजेश, तमिळनाडूची पूजाश्री, त्रिपुराची आराध्या दास, तेलंगणाची श्रीनिका व संहिता पूनम गावम या चार गुणांसह आघाडीवर होत्या. जळगाव जिल्हा बुद्धी असोसिएशन व जैन स्पोर्ट अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच महाराष्ट्र राज्य बुद्धिबळ संघटनेच्या मान्यतेने व अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघ यांच्या मार्गदर्शनात होत असलेल्या या स्पर्धेसाठी जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड कंपनीने प्रायोजकत्व स्वीकारले आहे. भारतासह विदेशातील खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. जैन हिल्स येथील निसर्गरम्य वातावरण ते आपले बुद्धिबळातील कौशल्य दाखवत आहेत. जैन इरिगेशनचे सिस्टीमचे केलेल्या नियोजनामुळे खेळाडू आणि त्यांच्या पालकांकडून कौतुक केले जात आहे. संयुक्त अरब अमिरात, अबुधाबी, जर्मनी, मलेशिया येथील भारतीय वंशाचे चौदा खेळाडूंसह जिल्ह्यातील विविध राज्यातील पाचशे अडोतीस खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले होते. याचबरोबर बातमीपत्र संपले.